धुते ते पोट्टी.
कशी धुयेन म्हणजे इथं जा लागत नाही का मग?
लग्नाची.
इथं बांगड्याचा कलर निघत नाही. तू जेवला का रे?
मी जेवलो नाही आहे, मला जेवायला दिलं नाही.
जेवायला त्याला नाही येईल, उपाशीच आहे याचं तिथं उपाशी. चप्पल घ्यायला आली मी समोर. हो दे.
सरक बाबू, सरक माझे.
साईज लहान आहे पण.
मोठी भेटन ना दिल्या. कधी कधी दिसते.
दादा, बॅग तुमचा आहे काय?
चांगले आहेत का? नाही.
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 नाही का स्किन कलरची?
ते सिंगल वांगोटाने एक त्यानं.
हो.
हे बघा फ्रेंड, आम्ही चाललो लग्नाला. हे तयारी केलेली आहे, फोटोशूट काढणं सुरू आहे आणि भैया जायच्या तयारी येत आहे. भैया आता तिकडंच राहणार आहे जाऊन महिनाभर. नाही भैया, हे रुपाल दिदी आली आहे लग्नासाठी. चला मग निघूया आता. किती उशीर होते, 4:30 वाजले ते. चल चल भैया, धुम धुम ते ठेवून दे, मार बसते नाही तर. बापले भैया, गोप तर लई मस्त घाताले भैया. भैया चोलून ने ना, चोलून चोलून ने भैया. पाणी. भैया बघा कसा खेळत आहे. भैया देवळात मंदिरात आलो आम्ही. दीदी कुठे गेली? दीदी कुठे गेली? दीदी. तर काढून मस्त गणपती.
ह्या कार्डमध्ये बाळाला घे ना, बाईल घे ना, बाईल घे. <laughs> अहो बिचारे व्हिडिओ काढा, त्यातून बात स्क्रीनशॉट ओळखता येते. आडा व्हिडिओ येत असते का? घे घे पिलू. समू कल्ला खाता यायचा
वहिनी काही म्हणा, जरा सुधरल्या.
मायाच्या ह्याच्यात माहिती की वापस वापस पोहून राहिला, ऐकत नाही ते. बदमाश बदमाश आहे बदमाश. बघितलं सगळंच आहे घरी. चला.
गाडी पाहिजे बाहेर आहे.
हा दे आवाज दे बाबा, दे आवाज. दीदी तू दे का, दीदी तू दे. बाबा म्हण ना. पण भय कसा आवाज देते मस्त, घुमते ना आवाज. बाबा राम राम. हे पहा आमचे डॉन माणसं आलेले आहे. ये पिलू, चला. जे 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 करा, जे जे कर पिलू, जे जे कर ना, कर ना जे जे.
अंगाला आणला, अंगाला आतून अंगारा.
काय अंगार आणला मा, माझ्या पिलून अंगार आणला. द्या ना काहीतरी. काय झालं लग्नात मजा सांगा.
आम्ही उमसाजी महाराजाच्या मंदिरात आलो मित्रांनो आणि तिथे चिंचेच्या झाडात एक गणपती आणि वेगवेगळ्या मूर्त्या दिसत.
आम्ही नव्हतो पण आम्ही बरं झालं, आम्ही वाचलो त्याच्यातून, नाही लय शरण होतो.
मी दाखवतो तुम्हाला, मला पण दिसलेल्या आहेत तुम्हाला बघा, मी दाखवते.
ए भैया माझ्या समोर
हे बघा, हे गणपती बाप्पा दिसल्यासारखे तुम्हाला दिसतात ना इथं तोंड आणि डोळे वगैरे.
भैया लय बदमाश आहे भैया, नुसतं त्या याच्यात हात घालते. हा हा आपल्याला सांगते ना, आपण हात घालते.
हे बघा, जवळून दाखवतो तुम्हाला.
आपल्या नशिबात नव्हतं ना तसं. चप्पल काढ.
छकुली बघा मन्नत मागत आहे आता. पण पाया लागायच्या आधी मन्नत मागत आहे छकुली. आता पाया लागते. पैसे चिपकवले पण पैसे चिपकत नाही हिच्यावाला आता भीतीला. चिपकला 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 का नाही चिपकला.